नमस्ते. श्री परमज्योति कल्कींचा चमत्कार बघूया. मी प्रेमा चंद्रन, केरळ एर्नाकुलममध्ये राहते. माझ्या परमप्रिय श्री परमज्योति कल्कींनी माझ्यासाठी केलेला आरोग्य चमत्कार सांगत आहे. मी दीर्घकालीन मायग्रेनची रुग्ण होते. मी सगळ्या प्रकारचा उपचार घेतला, पण माझी डोकेदुखी बरी होऊ शकत नाही असे एकच उत्तर सर्व डॉक्टरांनी मला दिले. अशा परिस्थितीत सत्संगमधून मी भगवत धर्मात आले. मी सत्संग व प्रार्थनेमध्ये भाग घेत होते. त्यानंतर श्री परमज्योति कल्कींच्या दिव्य हिलिंगचा मी अनुभव घ्यायला सुरुवात केली. श्री परमज्योति अमा भगवानांच्या प्रत्यक्ष उपस्थितीचा मला अनुभव आला व ते माझ्याशी बोलले. त्या प्रत्यक्ष उपस्थितीनंतर मी जेव्हा डॉक्टरकडे गेले तेव्हा त्यांनीच सांगितल्याप्रमाणे माझा बरा न होणारा मायग्रेन पूर्णपणे बरा झाल्याचे बघून त्यांना आश्चर्य वाटले. जय बोलो संपूर्ण आरोग्य प्रदाता श्री परमज्योति कल्की की जय. या चमत्कारासाठी माझ्या वैदीश्वर श्री परमज्योति कल्कींचे आभार मानायला माझ्याकडे शब्द नाहीत. कोटी कोटी प्रणाम श्री परमज्योति कल्की.